माझी सास सासरे माझ्या आई वडिलाच्या पलीकडचे आहेत बघा माझ्यासाठी आणि माझ्या नवऱ्याच्या वृत्तीमुळं फक्त मी माझ्या सास सासऱ्याच्या जीवावर राहिले आता नवऱ्याच्या जीवा, जीवा मला राहायसारखंच नव्हतं बघा हो म्हणजे भावासारखं होता माझ्या बघा काही सुद्धा आमचे संबंध नव्हते पण ते माझ्या नवऱ्याच्या डोक्याच्या संशयामुळं झालं बघा सगळं हो माझ्या सास सासऱ्याचा माझ्या माझ्या पाठिंबा आहे मला आणि माझा नवराच असा संशय वृत्तीचा होता म्हणजे हेच म्हणून नाही गावात कोणाचे विनाव घ्यायचा बघा ते हो दुसरी कोणी घरी आलं हे कशासाठी आला कशा कामूनच आला असा खूप संशय घ्यायचा खूप मला त्रास होता त्याचा दारू पिऊन यायचा मला शिवाय द्यायचा घाण घाण आणि आता ही जी काही घटना घडली त्याच्यापूर्वी असं काय त्यांच्या मनात राग बसला होता असं तुम्हाला काय वाटत काय सुद्धा नाही बघा फक्त मी लहान मुलीचे माझे फोटो काढले होते त्याच्या फोटोग्राफर होता ना म्हणून फोटो काढले होते तो त्याच्या डोक्यात संशय बसला होता बघा तुमच्या बाबासाहेब अशी केव्हापासून गाव पातळीवर तुमचे घराचे शेजारी आहेत असं ऐकण्यात तुमचे वडिलांचे असं म्हणणे किंवा ते बहीण भावासारखे लहानपणापासून तर त्याच्यावर तुमचं कसं होतं म्हणजे बाबासाहेब असतील किंवा तुमच्या पतीशी कधी संबंध आलेले का लोकांचे म्हणजे आमचं लग्न झालं तसं आमचं काही म्हणजे भाषणच नव्हतं बघा पण ते नुसतं ते शुल्लक कारणावरून संशय निर्माण झाला वाटलं वाटत दोन मुली झाल्याच्या नंतर असं सगळं संशय वाढला किंवा आणि बाबासाहेबांशी तुमच्या पतीचं बाबासाहेबांचा संबंध केव्हा वाढलेला असं नाही कधीच नाही संशय कधी म्हणजे ते संबंध कधीच नाही आला नाही नाही कधीच नाही कधीच बोललं नाही झालं कधीच नाही नाही बर आणि तुमच्या समस्या जीवनामध्ये तुमचं काही असं पती पत्नीचे संबंध कसे होते काही संशयामुळं काय म्हणजे आमचे चांगलेच नव्हते किंवा संबंध हो होता नाही आणि बाबासाहेब जे आहेत झाली तुमच्याशी असं काही आहे असं तुमचं पतीशी बोलणं काही नाही नाही तसलं काहीच नाही आमच्यात काही तुमच्यावर आरोप केले कधी त्यांनी घरी हो घरी आरोप करीत होते आरोप करीत होते बर तुमचं काय उत्तर होत त्याला माझं काहीच नाही म्हणजे तिशी काय बोलणं व्हायचं त्यांच्याशी काहीच नाही पण ते असे संशय कोणावर घ्यायचे तुम्ही विचारा मी जर तशी असे असं म्हणजे असं म्हणजे संशय घ्यायचे कोणाचे नाव घ्यायचे गावात सुद्धा गावात सुद्धा संशय घ्यायचे ते कोणावर नाही नाही कधीच नाही आला भेटू भेटू सगळं करीत होते तिथं आपल्यानंतर म्हणजे पाहुणे रावळे मिटवायचे ना प्रयत्न करायचे आणि गावात एक दोन वेळेस दारू पिऊन धिंगाणा केला तिथल्या लोकांनी म्हणजे सोडविण्याचा प्रयत्न केला पोलीस स्टेशनला घातलं असे प्रयत्न केले पण ते सुधारणाच नाही झाली त्यांच्यामध्ये नाही बाबासाहेब फक्त मध्यस्थीच्या भूमिकेत त्यावेळेस होते गावात असताना असत हो, ना होत त्याच्यातून राग बसला त्यांना हो बरं जेव्हा दारो पिऊन तिथं धिंगाणा वगैरे किंवा मारहाण तुम्हाला करीत होते त्याच्या डोळ्यासमोर तुम्हाला मारहाण करताना समजा हे जे आपले जरी असतात ते धावून येत असतात तर मग बऱ्याच वेळेस काही तुमच्या समोर म्हणजे आल्यानंतर होणारे भांडण वगैरे ते सोडित होते का, सो, सो, का। बाबासाहेब हो हो बरेच वेळेस सोडले होते भूमिका झालेली होती तेरा आता हे फोटो मुलींचे काढलेत म्हणून तुमच्या जो आरोपी आहेत नारायण बाप्पा त्यांचा राग तुमच्यावर होता किंवा बाबासाहेब राग होता किंवा हे मो आहेत म्हणून तेवढाच राग होता आणि त्याचा एवढा होता होत तर ते राग जो आहे तो त्या दिवशीच मनामध्ये का आला कारण ते म्हणजे मारतानी तर म्हणजे व्हिडीओ व्हायरल झालेला की आमचं खूप दिवसापासून म्हणजे असे प्रकार वगैरे आहेत काय खरं काय काय नाही बघा फक्त संशयामुळे झालं बघा मला दुसरं बाकी काहीच नाही संशयामुळे झालं मी एवढं सांगू शकते संशय वृत्तीचा होता माझा सा, नवरा दारुपिओ देत होते दारू पिओ द्यायचे ना शिव्या द्यायचे घाण आई वडिला शिव्या द्यायचे सासू कसं सास सासऱ्याला म्हणजे शिव्या द्यायचे ना आई त्रास द्यायचे ते सांगतो त्यांना काही म्हटलं ना चर्चा ना <wakinguan> <subsequent> <active> नाही का माझी एवढीच इच्छा आहे आणि आमच्या दोघांचं काहीच म्हणजे असं शेजारी होते आम्ही भावाप्रमाणे होता माझ्या त्या एवढीच माझी कळकळीची माझ्या विश्वास ठेवा तुम्ही असं आमच्यात काहीच हे नव्हतं आमचं भावाप्रमाणे नातं होतं बहीण भावाप्रमाणे नातं होतं